त्यांनी फक्त काय केलं, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, आनंदाचे. आणि भगवत नाम चिंतन करणाऱ्याच्या चेहऱ्यावर सतत समाधान काय असतं, तर आनंदाचे लाडू म्हणजे भगवत नाम चिंतनाचा जो आनंद आहे ना तो सगळ्यात अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, ते नामच इतकं त्याचं महत्व आहे त्या नामाचं. आणि म्हणून तर आपण रस्त्याने आता रस्त्याने पाहना देवाचं नाम चिंतन कर. आता काल इकडून आपण ट्रॅक्टरमध्ये बसून गेलो, कोणी आपल्याला चहा सुद्धा विचारला नाही, कारण तर आपण गपचूप चाललो होतो. आणि तिकडून आज नामचिंतन करत आलो तर लपत हिंडायची पाळी आली नाही का. हां नाही बा थोडे दोन चार तरी भजे घ्या, हां लपत हिंडायची का, याचा म्हणजे कशाचा हा परिणाम आहे भगवत नाम म्हणजे भजन करत जर चाललं, फक्त ते भजन करत असताना, आणि हे भ हे भजन या भजनाचा खऱ्या अर्थाने काय फायदा आहे. आता हे हे झालं खायचा एक आपला, ज्यांना देणारे अन्नदाते आहेत त्यांना त्याचं महत्त्व माहिती आहे म्हणून ते देतात. पण खऱ्या अर्थाने भगवत नाम चिंतनाचा फायदा जर काही असेल ना तर आज ह्या कलियुगामध्ये अशी हवा सुटलेली, अशी परिस्थिती आहे महाराज. वरकड जर एखादी व्यक्ती असली ना वरकड, ती केव्हा उडून जाईल म्हणजे ही हवाच अशी, आणि कुठं कोणत्या याला जाईल, कुठंतरी स्टँड असावं, कुठंतरी लटकून राहण्याला फार महत्त्व आहे आज, कुठंतरी लटकून राहिलं पाहिजे. कोंबडीचे पिल्लं असतात पहा, ते कोंबडीचे पिल्लं पंधरा वीस पिल्लं, वीस पंचवीस, मला म्हणजे अचानक ती आठवण आली, आपला कशात जीव अटकल काही म्हणजे घडलेली अक्षरशः परिस्थिती. हा जेव्हा आम्ही विचारलं, पाहुणे आमचे काही सोयरेधारे त्यांना विचारलं, हा दिंडीला म्हटलं चला ना ह्या वर्षी दिंडीला. बाबा म्हणा काय करावं सांगायला लाज वाटते, कोंबडी नेमके पिला काढले आणि घरी कोणीच नाही. हा म्हणजे कशात जीव अटकल आपला सांगता येणार नाही. म्हणजे खरोखर बरं का, ह्या नादीवर खो गादीवर खोटा नाही बोलत, आज घडलेली परिस्थिती. हा कोंबडीचे पिल्लं काढले तर घरी कोणीच नाही. तर कोंबडीचे पिल्लं असतात, याच्यावर मला आठवण आली, तर ते कोंबडीचे पिल्लं पहा, भगवत नाम चिंतनाचा काय फायदा हे सांगतो मी, आणि ते का करत राहावं ह्या युगामध्ये, ही ही जी हवा अशी आहे, ते पिल्लं सतत चिव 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 मागं पुढं मागं पुढं, ते कोंबडीचे असे जवळपासच जवळपासच, मग दहा पंधरा दिवसाचे झाले का काही मग थोडे लांब लांब जायला, मग ते शहाणे होतात, ते काही पिल्लं थोडे शहाणे होतात, मग ते थोडे लांब लांब जातात. आणि आता ते चिव चिव आपल्याला ऐकू येतं, आपल्याला काय वाटतं ते चिव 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 करतात, पण ते चिव चिव नाही म्हणत, ते आई आई असे त्यांच्या भाषेत आई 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 थोडेसे लांब गेले आणि ती त्यांची आई दिसली नाही का ती त्यांच्या भाषेत चिव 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 चिव. आणि एखादा कावळा का ते कावळे टपलेलीच असतात. मग तुमच्या आमच्यावर सुद्धा अशी परिस्थिती आहे, कावळे टपलेलेच आहेत, घारी टपलेले आहेत, मुंगूस टपलेले आहेत भरपूर. हां मग ते जे पिलं हुशार असतात ते नाही काय खायला मिळलं तरी चालेल, आई देईल ना तेवढंच खाऊ वाटलं तर ती अशी उकरून देत असते. ते जवळच ते हुशार पिलं चिव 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 जवळच हे करत असतात आणि तिचा इशारा चालू असतो कुट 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 कुट, ती तिच्या भाषेत काय सांगत असेल. हां, आणि जे मग थोडे काही एक दीड महिन्याने हुशार होतात, आता त्यांना असं वाटतं आता आपण आता मोठे आपले पायावर उभे झालो आपण नाही का, हां आता आपण स्वतः दिंडी काढू शकतो असं. हां हां मग ते म्हणजे माझा मी सांगतो बरं का, मी कोणाचं सांगत नाही. मग ते हुशार होतात आणि मग कावळे टपलेलेच असतात. लांब थोडंसं गेलं का कावळा आला का उचलला का चालवला तर ते भरपूर चिवचिव करते, कोंबडी उड्या मारून पाहते, पण नाही ना, नेला आंब्यावर जाऊन बसला तो कावळा. हां, इकडून मुंगूस आला, पंचवीस तीस पिलांमधून चार पाच राहते शेवट, हां किंवा लय झालं तर दोन तीन राहते, अशी काही ठिकाणी परिस्थिती होते. आणि मग हुशार जे राहतात ते त्या ठिकाणी टिकून राहतात. तर भगवत नाम चिंतन खऱ्या अर्थाने काय आहे, जसे ते कोंबडीचे पिलं ना सतत सतत मागं पुढं चिव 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 चिव, खऱ्या अर्थाने भगवत नाम चिंतन सकाळ सांग जो आपला नियम असेल पाच मिनिटं का होईना, संध्याकाळी अर्धा तास पंधरा वीस मिनिटं सतत चिव चिव करत राहावं. चिव चिव ती बरोबर आपल्याला ती काय करते, तू तू देशील नाही हा तेवढंच आम्ही खाऊ, आमच्या मनाने आम्ही काहीच करणार नाही. हां चिव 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 करत राहावा, तिचं आपल्यावर लक्ष राहतंय. पण आता जर का आपण हुशार व्हायला गेलो त्या पिलांसारखं तर मग मात्र उचलल्याशिवाय राहणार नाही. मग आपण म्हणतो, मग जर विचारलं का हो हा तुम्ही तर चांगलं कीर्तन करणार बाबा, आणि त्यांना बाबा काय झाला, दगडा झाला. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, म्हणून ज्ञानोबाराय सांगतात बाबा एक तत्व नाम दृढ धरी मना. खऱ्या अर्थाने भगवंताला आपली दया यावी याच्याकरता भक्ती, याच्याकरता कीर्तन आहे, याच्याकरता प्रवचन, याच्याकरता भजन. आता भजनाचे सुद्धा सुद्धा भाऊ मी म्हणजे माझा तो अधिकार नाही, पण मग आठवलं सरळ म्हणजे सहज म्हणून सांगतो. भजनामध्ये ज्ञानोबारायांनी सांगितलं इथं आठ काय मांडली, वाचेशी सद्गदा जपे आधी, सद्गदित कंठाने नाही का, सद्गदित कंठाने भगवंताचं भजन करत असताना ना, आणि भगवंताचं भजन करत असताना बरं का त्याच्या त्याच्यातले सुद्धा संतांनी वर्म सांगितले. भगवंताचं भजन करत असताना नवे नवे सतत सहज असं नाम घेताना काही साधक पहा, काही साधक भाग्यवान म्हणावे लागतील, असं नुसतं नाव घेतलं एखाद्याने रामकृष्ण हरी असं जरी म्हणलं किंवा एखाद्या देवाचं नाव घेतलं तरी सुद्धा ते लगेच त्यांचं असे म्हणजे अवस्था ज्याला आपण म्हणतो किंवा काहीतरी त्यांच्या ठिकाणी आनंदाची उर्मी उठते, डोळ्याला डोळ्यातून आपोआप पाणी येतं नाही का, आनंद अश्रू येतात. हे कशाची लक्षणे लक्षण आहे? तर नुसतं सहज एखाद्याच्या मुखातून देवाचं नाव नाम आपल्या कानावर आलं, कृष्ण म्हणा, दत्त म्हणा, काही कुठलंही नाम ते कानावर आलं आणि आपल्या अंगावर शिहारे उठ येत असतील, असे केस उभे राहत असतील, डोळ्यातून पाणी येत असेल, समजून घ्यायचं आपण अगदी देवाच्या जवळ आलोय, आता देवाच्या जवळ आलोय. आणि हे कितीही जरी भजन करत बसलो काही त्याच्यात आपल्याला म्हणजे काटा सुद्धा नाही, समजून घ्यायचं अजून पुष्कळ वाटचाल करायची आपल्याला, हे त्याच्यातलं वर्म आहे. आणि म्हणून सतत भगवत नाम चिंतन, सतत भगवत नाम, आणि ते भजन करत असताना वाचेशी सद्गदा सद्गदित कंठाने करावं. आणि याच्यामध्ये प्रेम जर नसेल, प्रेम जर नसेल त्याच्यामध्ये भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाशिवाय समाधान नाही. नाही तर भजनात सुद्धा महाराज, भजनात सुद्धा आमच्या तिकडचं सांगतो, भजनामध्ये सुद्धा मी जर मी नेहमी सांगतो बरं का सुदाम भाऊ, मी जर तुम्ही जर मालकंस राग मांडला आणि त्याच्यामध्ये जर का मी भैरवी सहज माझ्याकडून झाली, काय बुवा त्याला आणि ते माझ्या ऋषीवर मांडला तो, आणि त्याला काय ते हे करायची गरज होती का, आणि तो माझ्याकडे कीर्तनकारांना सुद्धा हे म्हणजे अडथळे आहेत बरं का. कीर्तन आम्ही सुद्धा जर एखाद्याकडे असं बोट करून सतत बोलत असलो तर लगेच म्हणजे ज्याला जे आता कीर्तनकाराची गाडी आहे ना सरळ चालू असते रस्त्याने, हां सरळ, पण कानेकोपरे निघाले असतात ते तिथे लागतात, आपण त्याला काय करणार नाही का. कानेकोपरे जिथे निघाले असतील तिथं गाडी लागते. मग त्या व्यक्तींना असं वाटतं का हे बाबा माझे मलाच काहीतरी उद्देशून बोलला, हे हे याच्यातले अडथळे. आणि भगवत नामचिंतन ही साधना अशी महाराज, त्या ठिकाणी कुठलाच अडथळा नाही. त्या ठिकाणी फक्त एकांत ठाईत बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवा, फक्त तो आणि आपण, फक्त आपले सद्गुरू किंवा भगवंत आणि आपण, त्याच्यात कुठलाही अडथळा नाही त्या ठिकाणी. याच्यामध्ये अडथळे असे येतात. आणि मग असं जर एकमेकाच्या मनात द्वेष निर्माण होत असेल नाही का, नाही बा तिथं गेलतो सप्त्याला, जाऊ दे तिथं गेली थोडीशी चुकले आपल्याकडून, पण आज ना आज अशी जिरवतो, हे जर असेल भजन ते ओंगाळवाने नरका जाणे चुके ना, नरका जाणे चुके ना, नरका जाणे चुके ना.